अरे बापरे, हे काय आहे? मला थोडीशी भीती वाटत आहे. मित्रांनो, हे जे तुम्ही बघताय किल्ल्यासारखी जी वास्तू आहे ती किल्ला नसून एक मजबूत दगडांनी बांधलेली एक विहीर आहे आणि मी त्या विहिरीच्या आतमध्ये चक्क उतरलेलो आहे आणि माझ्या चारही बाजूला विहिरीचं पाणी तुम्ही बघू शकता. गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्याच आवडत्या Hindi Marathi YouTube channel Funjoyment. आज आपण आलेलो आहोत अतिशय गूढ आणि भन्नाट अशा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आणि एका वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेल्या बारा मोटांची विहीर बघायला. ही जी विहीर आहे ती सातारा जिल्ह्यातल्या लिंब या गावात आहे. हे गाव पुण्याकडून साताऱ्याला येताना जवळपास 80 किलोमीटर अंतरावर असून साताऱ्याहून 15 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. हायवेला लागूनच लिंब गावाचा फाटा लागतो आणि तेथून 3 किलोमीटर आतमध्ये आल्यावर आपल्याला एका शेतामध्ये ही विहीर आपल्याला बघायला मिळते. आपण आता त्या वास्तूच्या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम प्रथमदर्शनी आपल्याला नजरेस काहीच पडत नाही, परंतु आपण जसे जसे पुढे सरकत जातो आणि त्यानंतर आपल्याला नजरेस पडतो तो विहिरीच्या आतमध्ये घेऊन जाणारा पायरी मार्ग. या विहिरीचा इतिहास देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नातवंडांच्या काळातली ही विहीर आहे. ही विहीर अष्टकोनी असून वरून जर बघितले तर शिवलिंगाच्या आकारासारखी ही विहीर आपल्याला दिसते. असे म्हणतात की या ठिकाणी गुप्त खलबते चालत असत. बाळाजी विश्वनाथ, शाहू महाराज आणि पुण्यातील पेशवे यांची खलबते या ठिकाणी चालत असत असे म्हटले जाते. ते तुम्ही बघत आहात ते आहेत मोट. या विहिरीतून पाणी उपसण्यासाठी 12 मोटा लावल्या जात, म्हणून या विहिरीला बारा मोटीची विहीर असे म्हणतात. समोर जे तुम्हाला दिसतो आहे तो आहे या विहिरीतला महल. या विहिरीमध्ये चक्क एक महल सुद्धा आहे आणि याच महालामध्ये बाळाजी विश्वनाथ, पेशवे आणि शाहू महाराज यांची खलबते चालत असत असे म्हणतात. या विहिरीचे प्रामुख्याने दोन भाग पडतात. आता आपण जो भाग बघत आहोत तो आहे आडविहिरीचा भाग, त्यालाच आपण उपविहीर देखील म्हणतो आणि पलीकडच्या बाजूस जी आहे ती आहे मुख्य विहीर. आपण थोड्याच वेळात हे मुख्य विहीर देखील बघणार आहोत.
अरे पप्पा.
विहिरीच्या चारही बाजूला आपल्याला मजबूत अशी दगडी मोट बघायला मिळतात आणि याच ठिकाणी मोटा बांधून या विहिरीतून पाणी बैलांच्या साहाय्याने पाणी उपसले जात असे आणि या चारीमध्ये ते पाणी सोडले की ते संपूर्ण शेताला ते पाणी आपोआप ते पाणी दिले जाई. विहिरीच्या आतील भिंतींवरती आपल्याला सिंहाचे दोन शिल्प देखील बघायला मिळतात. या भिंतींवरती सर्व ठिकाणी आपल्याला सांकेतिक खाणाखुणा बघायला मिळतात आणि देवनागरी लिपीतले काही शिलालेख देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. मित्रांनो, मला तरी वाटते तुम्ही आजपर्यंत अशी विहीर कधीच कुठे पाहिली नसेल. अशी ही अतिशय गूढ आणि भन्नाट अशी ही वास्तू आहे. आता मी तुम्हाला याच्यानंतर विहिरीच्या पुढच्या टप्प्यात म्हणजे जी प्रमुख विहीर जी आहे त्या मुख्य विहिरीकडे मी तुम्हाला आता घेऊन जाणार आहे. चला तर आपण आता मुख्य विहीर बघूया. आपण आता विहिरीच्या पुढच्या टप्प्याकडे आलेलो आहोत आणि तुम्हाला जी समोर बघायला मिळते आहे मित्रांनो, हीच ती मुख्य विहीर आहे. ही विहीर 50 फूट रुंद आणि 110 फूट इतकी खोल आहे आणि अतिशय मजबूत आणि भक्कम अशा काळ्या दगडांमध्ये या विहिरीचं बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि विहिरीच्या आतील बाजूस आपल्याला वेगवेगळी शिल्पे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. इसवी सन 1719 ते 1724 ह्या दरम्यान शाहू महाराजांच्या दुसऱ्या पत्नी विरूबाई भोसले यांच्या देखरेखीखाली या विहिरीचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजेच संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. असे म्हणतात की शाहू महाराजांनी या ठिकाणी 3000पेक्षा जास्ती आंब्याच्या वेगवेगळ्या प्रजातींची झाडे या ठिकाणी लावली होती आणि अतिशय घनदाट अशी आमराई या ठिकाणी तयार करण्यात आलेली होती आणि त्या आमराईला पाणी देण्यासाठी म्हणून या बारा मोटेच्या विहिरीची सोय करण्यात आलेली असे सांगण्यात येते. चला तर मी आता तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग असा विहिरीच्या आतमधला भाग मी दाखवणार आहे. मी आता पायरी मार्गाने आतमध्ये उतरून आता विहिरीच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता ही जी आहे ती आहे उपविहीर, जिला आपण आडविहीर देखील म्हणतो. आणि या आडविहिरीला अतिशय भक्कम असा पूल बांधण्यात आलेला आहे आणि या दगडी पुलावरून आपल्याला समोरील मुख्य विहिरीमध्ये प्रवेश करता येतो. या पुलाच्या दोनही बाजूला आडविहीर असून ही जवळपास 30 ते 40 फूट इतकी खोल आहे आणि आपल्याला आतमध्ये आल्यानंतर वरती एक महाल देखील बघायला मिळतो. या विहिरीमध्ये चक्क एक महाल देखील आहे आणि या विहिरीच्या आतमधून दोन भुयारी मार्ग देखील आपल्याला बघायला मिळतात. त्या भुयारी मार्गाने आपल्याला त्या महालात जाता येते. तसेच आपल्याला त्या महालात जाण्यासाठी बाहेरून देखील एक वेगळा भुयारी मार्ग आहे. आता सध्या या विहिरीमध्ये तुडुंब असे फुल पाणी भरलेले असल्यामुळे या भुयारी मार्गातून आतमध्ये जाणे जरा रिस्की आहे. त्यामुळे मी तुम्हाला बाहेरील बाजूने एंट्री करून मी तुम्हाला वरचा महालाचा देखील आता भाग दाखवणार आहे. अतिशय जबरदस्त आणि फुल अशी ही विहीर भरलेली आहे आणि ह्या समोरचा जो भाग तुम्हाला बघायला मिळतोय ती आहे प्रमुख विहीर आणि ती फुल पूर्ण पूर्ण संपूर्णपणे पाण्याने भरलेली आहे. समोर जी दिसते आहे ती आहे प्रमुख विहीर आणि या प्रमुख विहिरीमध्ये प्रवेश करण्यासाठी हा जो दगडी पूल आहे या दगडी पुलावरून आपल्याला आतमध्ये प्रमुख विहिरीमध्ये प्रवेश करता येतो. आता सध्या पाण्याची पातळी खूप जास्त असल्या कारणाने आपल्याला त्या पायऱ्या आपल्याला दिसू शकत नाहीत. आणि आता आपण विहिरीच्या आतमध्ये असलेल्या या महालामध्ये प्रवेश केलेला आहे आणि या महालातून आपण आता बघू शकतो, या महालातून आपल्याला जी आडविहीर आहे तिकडचा आपल्याला आडविहिरीचा भाग इथून बघायला मिळतो. तसेच या महालातून आपल्याला तिकडच्या मागच्या बाजूला गेले तर आपल्याला प्रमुख विहिरीचा भाग देखील बघायला मिळतो. या महालावरती वेगवेगळे शिल्प कोरलेले आपल्याला बघायला मिळतात. वरतून आडविहिरीचा आपल्याला सुंदर असा भाग या ठिकाणून बघायला मिळतो. तसेच समोरून पायरी मार्ग आपल्याला इथून बघायला मिळतो, ज्या ठिकाणून आपण आतमध्ये एंट्री करतो. याच महालामध्ये विश्राम करण्यासाठी ही गुप्त जागा होती. तसेच याच ठिकाणी याच महालामध्ये ती गुप्त खलबते देखील चालत असत. या ठिकाणी खांबांवरती तसेच भिंतींवरती आपल्याला वेगवेगळी शिल्पे बघायला मिळतात.
गणपती, हनुमान तसेच घोड्यावर व हत्तीवर विराजमान झालेल्या शिवाजी महाराजांचे शिल्प कोरलेले या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. अतिशय सुंदर अशी वास्तुकलेचा नमुना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. अतिशय मजबूत आणि काळ्या दगडात अतिशय भक्कम अशा दगडामध्ये केलेलं हे बांधकाम आहे. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही विहीर 300 वर्षापासून एकदाही आटलेली नाही. या विहिरीमध्ये कायमस्वरूपी पाण्याचा अतिशय मोठा असा साठा आहे. हा महाल अशा ठिकाणी बनवण्यात आलेला आहे की या महालातून आपल्याला आडविहीर तसेच प्रमुख विहीर अशा दोन्ही बाजूंवरती आपल्याला नजर ठेवता येते. आता सध्या या विहिरीवरती एकही मोट नसून आधुनिक पद्धतीने मोटारी टाकून या विहिरीतून पाणी उपसण्यात येते आणि आजूबाजूच्या शेतीला तसेच गावाला या पाण्याचा पुरवठा करण्यात येतो. या महालातून विहिरीच्या आतमध्ये जाण्यास दोन भुयारी मार्ग देखील आहेत. या दोन भुयारी मार्गांचा वापर करून आपल्याला आडविहिरीकडे तसेच प्रमुख विहिरीकडे जाता येते. अतिशय छुपा आणि गुप्त असा हा छोटासा भुयारी मार्ग या महालातून करण्यात आलेला आहे आणि अतिशय अंधाऱ्या मार्गातून आपण आता त्या भुयारी मार्गातून उतरून मी तुम्हाला आता त्या विहिरीत कसे जाता येते ते मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आता त्या भुयारी मार्गातून हळूहळू खाली उतरत आहोत आणि ह्या ज्या पायऱ्या आहे त्या पायऱ्यांनी आपण थेट प्रमुख विहिरीमध्ये देखील आपल्याला प्रवेश करता येतो. परंतु आता पाण्याची पातळी इतकी जास्त वाढलेली आहे की या भुयारी मार्गाच्या पायऱ्यांपर्यंत फुल पाणी आलेले आहे. त्यामुळे आपण या विहिरीमध्ये प्रवेश करू शकत नाही. तर आता माझ्या उजव्या हाताला जी आहे ती प्रमुख विहीर आहे आणि माझ्या डाव्या हाताला जी आहे ती आडविहीर आहे. तसेच आपण ज्या गुप्त मार्गाने आलो त्याच्या समोरच आपल्याला दुसरा भुयारी मार्ग देखील बघायला मिळतो. हे तुम्ही बघू शकता, ह्या ज्या पाण्यामध्ये ज्या पायऱ्या दिसत आहेत ह्या पायऱ्या मार्गांनी आपल्याला उजवीकडे असलेल्या प्रमुख विहिरीमध्ये प्रवेश करता येतो. परंतु आता सध्याच पावसाळा संपल्या असल्या कारणाने या ठिकाणी पाणी अतिशय भरपूर प्रमाणामध्ये पाण्याची पातळी आपल्याला वाढलेली दिसते. त्यामुळे आपण आता इकडे प्रवेश करू शकत नाही. हे बघा, तुम्हाला मी इकडून थोडासा अँगल करून दाखवतो. चला आपण आता त्या भुयारी मार्गाने पुन्हा एकदा आता महालात प्रवेश करणार आहोत.
पुन्हा एकदा आपण त्या भुयारी मार्गाने परत वरती महालामध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे. अतिशय गूढ आणि अतिशय इंटरेस्टिंग अशी ही वास्तू आहे मित्रांनो. हा बघा, हा इकडचा दुसरा भुयारी मार्ग, तो सुद्धा आपल्याला तसाच समोरच्या बाजूने विहिरीमध्ये घेऊन जातो. तर ही होती संपूर्ण या अतिशय भन्नाट अशा वास्तूबद्दलची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही वास्तू, आजचा हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करून तसेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा आणि अतिशय मजेदार आणि इंटरेस्टिंग असलेल्या ह्या वास्तूबद्दलची माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इतरांपर्यंत देखील नक्कीच पोचवा, जेणेकरून इतर देखील या व्हिडिओचा, या ठिकाणाचा आनंद घेऊ शकतील आणि ही महत्त्वपूर्ण माहिती ते देखील मिळवू शकतील. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओबद्दल माहिती मिळत राहील आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दलचे अपडेट्स तसेच नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळतच राहतील.